नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी मऊसूद नरम मुलायम असे हे लाडू आहे आणि हे लाडू अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतात. तर चला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी एक कप तीळ घालणार आहे. आता तीळ हे एक कप घेतलेले आहे. तुम्ही कोणते कप वाटी सेट करून घ्यायची आहे आणि त्यांनी सगळी मापे घ्यायची आहे. आता इथे मी गावठी तीळ घेतलेले आहे. तुम्ही गावठी घेऊ शकता कारण गावठीची चव ही वेगळी असते. पॉलिशवाले जरी असले तरीही चालतील. तुम्हाला जे उपलब्ध होतील ते तुम्ही घेऊ शकता. आता मंद गॅसवर आपल्याला चटचट वाजेपर्यंत, चटचट आवाज येईपर्यंत छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. खूपही जास्त भाजायचे नाही. जर जास्त जर तुम्ही भाजले तर याची चव ही कडवट लागते. आता हे आपण भाजून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ छान खमंग असे हे भाजलेले आहे. आता आपण एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवरच खमंग असे हे भाजून घ्यायचे आहे. तर बघा शेंगदाणे सुद्धा छान असे भाजलेले आहे आणि त्याची साल सुद्धा निघायला लागलेली आहे. चटचट असा आवाज येतो. अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता हे शेंगदाणे भाजलेले आहे. ज्या ताटामध्ये आपण तीळ काढले त्याच ताटामध्ये आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला घालायचं आहे काजू आणि बदाम. पाव कप इथे मी काजू बदाम घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले काजू बदाम सुद्धा भाजून झालेले आहे. हे सुद्धा आपण काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं खमंग असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. याआधी तुम्ही असे लाडू कधी केले नसतील तर नक्की बनवून बघा, कारण संक्रांत असो किंवा थंडीचे दिवस असो आपण तीळ खाल्लेच पाहिजे. आपल्या शरीरासाठी खूप असे लाभदायी आहे, गुणकारी आहे. भरपूर असं कॅल्शियम भेटतं आणि रक्ताचं प्रमाणसुद्धा छान असं आपल्या शरीरामध्ये वाढलं जातं. त्यासाठी मुलांना असे लाडू तुम्ही नक्की करून द्या. मुलांना काय, लहानांपासून मोठे आजी आजोबा असतील ज्यांना दात नसतील ते सुद्धा असे लाडू खाऊ शकतील. इतके सोप्या पद्धतीचे आणि सुंदर असे लाडू हे तयार होतात. याआधीसुद्धा मी भरपूर अशा बर्फी लाडू याच्या रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अजून आपल्याला थोडासा कलर याचा डार्क करायचा आहे, त्यामुळे लाडू आपले हे चवीला खूप छान लागतात.
तर इथे आपलं खोबरंसुद्धा छान असं खमंग भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे खोबरंसुद्धा आपण ज्या ताटामध्ये तीळ, शेंगदाणे, काजू, बदाम काढले त्याच ताटामध्ये काढून आपण सगळं साहित्य हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपण भाजलेलं सगळं साहित्य हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे सगळं ओतून घ्यायचं आहे. शक्यतो मिक्सरचं मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे पटकन असं होतं. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे. आणि हे आता आपल्याला अगदी थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दीड कप किसलेला गूळ. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे दोन चमचे साजूक तूप. आणि पुन्हा हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळं हे मिश्रण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे आणि एकजीव झालेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे सगळं काढून घेऊ. तर बघा, सगळं मिश्रण आपण हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान असं हे एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला किती छोटा मोठा त्यानुसार आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी पटकन असा लाडू वळला जातो आणि खूप छान असा चवीला लागतो. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. आता संक्रांत आलेली आहे, त्यासाठी कुणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचा असेल, वाण द्यायचा असेल तरी तुम्ही हा तिळाचा लाडूसुद्धा वाण देऊ शकता. अतिशय सुंदर असे हे लाडू चवीला लागतात. तर आपण हे लाडू वळून घेऊ. इथे आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार झालेले आहे. हे लाडू अगदी महिनाभर छान असे टिकतात आणि एकदम परफेक्ट असं हे प्रमाण मी दिलेलं आहे. न चुकता ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. ह्या संक्रांतीला तुम्ही हे लाडू नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. खूप सोपी पद्धत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.